गुरु खिलिया खरा देव तो वेगळा राहिला, पोथ्यावा तुनी वाट चुकली.
वा वा.
तो प्यारे भाईयो, खरो देव कुणसो छ आणि हाऊ देव कू काय આપણે મળીએ અને कू जाणू लागिये कोणी काय हा हाऊ वाट આપણે गाठेर छ.
हा. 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 वर वाट भुलागी. हा.
वो विषय पर भजन बोला आपण.
हा वनी.
प्रभु याद राधे रणाला गाए हमारो,
राम.
आज याद राधे राम धला गाए आए. प्रभु याद राधे राम धला गाए हमारो, आज याद राधे राम धला गाए आए. नाम लिदो पवन सुत हनुमान दुर्नागिरी उठायो, सागरे पर सेतु बांधो शिळा नामे ती धरा हरी.
हाला.
आज राधे राम धला गारे, आज आज राधे राम धला गारे आए. नाम लिदो ध्रुव जागा अंबर वंदिनो, नारा नारा प्रहलाद कीधो गोविंद बना तारो हारी.
वा वा.
आज राधे राम धला गारे, आज आज राधे राम धला गारे आए. आत्रा आचट नामे माय बळच करंताणे मन क्या नामे सोय तरनो उपाय छे, तरनो उपाय.
हा. चे.
बाकी राडो थोडो तो काही बोलेर छेचा, पण संत के राम नाम भजे चोर ठक ठाकुर, जिस नाम से ध्रुव प्रहलाद तर के वो नाम कुछ और.
हा. हा हा. वा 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 वा.
राम नाम तो शेष भजरे, चोरे भजरे, शाहू भजरे, कोणी काय, पण वो ध्रुव प्रहलाद जो नाम लिधे हा वजी तरी अलग छक लागो.
शे बजरे. हा. हा हा. हा वा वा.
आणि वो नाम આપણે ना समजन लय सारू सद्गुरु लागायचं वरकन मळच वो नाम.
हा. वा. वा वा वा.
आणि वो नामे ती वो पदेन जाओ पदेन.
हा. जाऊ.
वकील आचो विषय बोलो हानू बोलेन जावच बाहेर धडे ना
हा. हा.
भेनोर शिर गो काय.
हा.
हा भेनोर शिर लागो नी औ हा भेनोर शिर मालकेर शिर लागो बाहेर धडे ना.
हा म्हणे. हा. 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 हा वा.
हा, तो धडे ती गरज छे बरोबर खो.
हा.
ये शिरेर गरज छे आकाश तत्व छ, आकाश तत्व ती भोग मळच भोग.
हा. मळे.
आ मोर लांडोरनी कुछ भोग मोर लांडोरनी हा हायच छोरी वेगळी लांडोरनी येगो मोर मोर पच आकाश देती भोग दस भोग हनुज विषय छ एवढी आपण ज्ञानू महाराज.
हा. हम्म. हा. वा वा. हा.
अब काय केती वाच आवच ढेर आचो बोलवू पण हात काढून जायन करच हात काढून जायन.
हा. हम्म.
आता तो वोच भरेच निशे.
हवनी.
बाळू काय कोतो का ध्यान काय इंदूर उत्पत्ती कू हुई.
हा. हा.
अरे उत्पत्ती करे सारू धरतीच धरती बीज परत निकळे आणि पाणी पडेल चावच
हा हा. वा वा.
खरी काय धरती चावच पाणी चावच बीज चाव तीन वाते चावच जन उत्पत्ती होच उत्पत्ती.
हा.
पण आकाशावर उत्पत्ती कू हुई येन बी लागस तीन.
हा. वा वा.
वायुर उत्पत्ती कू हुई वायून तांडरी छे चा तेजन तांडरी छे नी
हा. हावनी. हा.
परतईन तांडरी छे नी काय परतई बाईच माटीचा
हा.
एक भजन आंगड्या बोलन चले होतो
हा.
परतई बाहेर माई मोडावच तो येन सोडून पाच चावच पाच
वा वा. सावध.
आपण कजानी कुडी हे महासतीन पाच तत्व. हा तो वो घडून तरी वेग वर काही विश्लेषण कोण किती ये परत खूप बोलू की देवर बरोबर.
वा वा.
हा पाच धवे मा कुण कुण राजा काय काय काम कराचा.
आहा.
पाच धवे मा कुण कुण राजा काय काय काम पाच धवे मा कुण कुण राजा काय काय काम. पाच तत्वेर माय कुण कुण रच आणि काय काय काम करत काय काय काम
काय काय करत.
पेलो तत्व आकाश मारत जना आकाशेर हाल चालवत ओर गणे कुणा निर्माण होत काय काय काम पाच दवे मा गुण गुण रथ काय काय काम. पाच तत्वेर तांडरी कुण छ इंदूर गुरु कुण छ हो इंदूर तांडरी खेळावं लागे नी.
हा. हा.
अरे भारी उंडो खेळची हो पाच तत्व बणे कोण कोण छ लोक पाच
हावनी. हा. हा. कोण छ?
केन बनाय पाच तत्व आकाश केन बनाय वायू बनाय केन जल बनाय केन तेज बनाय केन पृथ्वी बनाय केन तत्वेर हमें काही जायनी
हा. हा. काय आहे नी? हा.
तत्वेर काही आई नाही हमें.
हम्म.
हा, केरी तरी सामळ सुमळान ताणी वर उत्तर हमारेच कंच.
हावनी. हा.
हा बाळू केतनो मस्त केतनो छू राईट केतनो छ.
हा. हा.
अब वो भजन छोड दा कोरी काय आपण दुसरं बोला.
हा. हम्म. हा.
हंस नजर नाही आता रे साधो पांची नजर नाही आता. हंस नजर नाही आता रे साधो पांची नजर नाही आता.
हंस नजर नाही आता रे साधू पंछी नजर नाही आता। ए मायर जो अंश ई बी दृष्टी पडेनी दृष्टी
पडे
पंछी ए मारो दृष्टी पडेनी दृष्टी
पडे
हाऊ हाऊस कुणच आणि पंछी कुणच हनुवाते आवाज हंस नजर नाही आता रे साधू पंछी नजर नाही हंस नजर नाही आता रे साधू पंछी नजर नाही तो पेलो तत्व आकाशेम कोमो कोणी काय पेलो तत्व आकाशेर मुको आपण तो आप तेज वायू आकाश पडतोय आकाश एन पेलो काचा पण आकाशेर माय पेलो तत्व कुणसोरच वायुर माय दुसरो तत्व कुणसोरच तेजेर माय तिसरो कुणसोरच ये चारी तत्व पाची तत्व पाच तत्व रच जन इंदूर हालचाल होच हालचाल.
हा.
हंस नजर नाही आता रे साधू पंछी नजर नाही हंस नजर नाही आता रे साधू पंछी नजर नाही आ पाड विनायक सरोवर देखा ए नीर नजर न आवे. हमारा गुरु है ब्रह्म ज्ञानी आवा बैठ कर नाया रे साधू पंछी नजर नाही हंस नजर नाही आता रे साधू पंछी नजर नाही. पहाड़ विनायक सरोवर देखा नीर नजर ना आवे. मारा गुरु ब्रह्म ज्ञानी वहां बैठ कर नहाया रे साधु पंछी नजर नहीं आता नजर नहीं. धरती विनायक झालर देखा आ पेड़ नजर न आवे.
बाबाल
हमारा गुरु है ब्रह्म ज्ञानी आ छाया में बैठ कर सोया रे साधु पंछी हंस नजर नहीं आता रे साधु पंछी नजर नहीं. धरती बिना एक झाड़ देखा पेड़ नजर ना आवे. मारा गुरु ब्रह्म ज्ञानी छाया में बैठ कर सोया रे साधो पंछी नजर नहीं आता नजर नहीं. शिव विनायक मंदिर देखा शिखर नजर न आवे. हमारा गुरु है ब्रह्म ज्ञानी भीतर ध्यान लगाया रे साधु पंछी नजर नहीं.
हंस नजर नहीं आता रे साधु, पंछी नजर नहीं। शिव बिना एक मंदिर देखा, शिखर न नजर ना आवे।
हा।
मारा गुरु ब्रह्मज्ञानी भीतर ध्यान लगाए रे साधु।
हा।
पंछी नजर नहीं आता, नजर नहीं। सोंड बिना एक हाथी रा देखा, ए पाव नजर न आवे।
वा भाई।
मारा गुरु है ब्रह्म ज्ञानी।
वा वा।
आले लाठी धमासाया रे साधु, पंछी नजर नहीं। हंस नजर नहीं आता रे साधु, पंछी नजर नहीं। सोंड बिना एक हाथी रे देखा, पाव नजर ना आवे। बन्ना सुंडेरो हाथी हमार सीताराम ने चरतो हिंड चरतो। पाव नजर ना आवे मारा गुरु ब्रह्म ज्ञानी ले लाठी धमसाया। प्यारे भाइयो, आई मनरूपी हाथी छ, आई बना सोंडेरो छ।
हा। वा वा। हा।
येन सद्गुरु लाठी लागत लाठी। आ जोगी एका किले से उतरा, आ संग लायो चारी चेला। आ मारा गुरु है ब्रह्म ज्ञानी, आ चेला जग भर माया रे साधु, पंछी नजर नहीं। हंस नजर नहीं आता रे साधु, पंछी नजर नहीं। जोगी एक किले से उतरा, संग लायो चारी चेला। चार चेला लागच।
हा।
विठ्ठल भाई एक, मुरली एक, रा सुदाम एक, सीताराम एक।
हम्म. हा, हे आपण चार.
पण वो कुणस चार वे देखो.
हा.
हानु अर्थ घणे मोठे सर.
हा हा.
हा, तो थोडा अर्थ कळणू लागच बरोबर कच मुरली, पण वाते बी घणी मोठी છે ની.
हा. हा.
हंस नजर नाही आता रे साधो पाची, हंस नजर नाही आता रे साधो पाची नजर नाही. आ धरती जाग शंभू आसमान,
वा वा.
सप्त का खांब लगावे.
हा हा हा.
मच्छिंद्रनाथ गोरक्ष बोले, आ दुनिया को रंग बताया रे साधु पांच नजर नाही.
वा वा.
हंस नजर नाही आता रे साधु पांच नजर धरती जाग प शंभु आसमान, सप्त का सप्त धातु का खाम लगाए, मच्छिंद्रनाथ गोरक्ष बोले, दुनिया को रंग बताए रंग
बताए।
आसो खेळ करण चले गए करण
चले
छो शास्त्र अठरा पुराण कुणयना घोटो जरा घोटो जा घोटा घोटे वाळो जे मान कुणयती मोटो जरा मोटो जा जो पाणी रो जरा डवळिया वन काही तो जो शास्त्र अठरा पुराण कुणयना घोटो जरा गो घोटा घोटे वाळो जे मान कुणा होती जो पाणी रो जरा ढवळिया वन काय तो छो शास्त्र अठरा पुराण कुणयन घोटोच रे घोटोच घोटा घोटे वाळो मान कुणयती मोटो छ जो पाणी रो चराट वळीय वन काय तोटो वन काय
तोटो
पाणीर गळा वळतो यांचा आहे नी वन तोटो छे तोटो
चेने
छो शास्त्र चार वेद छो शास्त्र अठरा पुराण घोटेवाळो लागो घोटेवाळो
लागत
कुणास हे ऋषी मुनी लकेचं कोण कोणी जण दिनकर भ्या बंगली दो नवेक नव नव दोन्ही अठरा अठरा पुराण जेथुनी चंद्र नाही सूरज नाही प्राण पाहिले वाचुनी ओ मार जर कळतोय तमे ना तो आत्माज्ञान कळ आत्माज्ञान
हा. कळत
को सात एक सात सात दोन्ही चौदा च- सात दोन्ही चौदा चक चौदा चक्र भेदुनी उरफाटे क्रिया करुनी चक्र घे ओळखुनी उरफाटे क्रिया करू लागत चक्र कसोच वर रंग कसोच कळच आहे ज्ञान चक्र चौदा चक्र रंग कसोच व फरच गु येच अनुभवारी वाते अनुभवारी वातेच अनुभवारी वातेच अनुभव वाळ म्हणजे देखच वन वर रंग कळत वरून फरच कोण कळच आत्रा भलो अनुभव छे नी उचलली जीभ की टाळून लगा
हा. हा, हा. वटाण फेक दे
अनुभव मी काही वाते लिहून लागत कारण वो देवदास महाराज अभंग छ वो तुटे वाळ छेचा हा छो शास्त्र अठरा पुराण गुण घोटो घोटा घोटे वाळो दे मान गुण होती मोटो जो वाळे रो जरा ढवणिया वन काही तो
हा. हा. तुटे देणे
आकाशेर ओरडी की दो कसो गारा गिरा. ये ओरडी ये ओरडी र कमडी काढत धुरा.
वा भाई वा भाई वा.
कमडी काई थर कुण ये ना घोटो थर गोटा गोटे वाळो दे मान कुणा होती जो वाळे रो थर ढवणिया वो ना काय. हा हवे एक लारती छोरा भजन बोलो काय पारदीर जाळे में काय फसको भेडिया का वाघ काहीतरी फसको नी.
हा हा वनी हा
हा हा तो वो निरंजनेरो वाघरी निरंजनेरो पारदी फासा रोळो फासा પછી नामेर फासाच ये नामेर माही प्यारे भैयो मोठे मोठे बलाड्या वाघे सरी आकडान चले जाव आकडान.
हा हा हा
हनु अर्थ रच अर्थ काय आता सोपा रे नी संतेर अर्थ करे ना.
हा खूप अभ्यासी लागत वन.
हा हा अभ्यास लागत आता काय सोपा छे नी. हा सोपा तो शेजवर अर्थ करू कर दिया.
हम्म हा
छो शास्त्र अठरा पुराण गुण हो ना गोटो गोटा गोटे वाळो दे मान गुण होती मोटो जो वाळे रो थरा ढवळिया हो ना काय. आ धरती रामोळी कीधो मोख्यावे तो गुणा ये मोळी रा बंधन काळ छोडना बंधन कुण सोविया कुण होती मोटो गोटा गोटे वाळो दे मान गळा जो वाळे रो छोरा ढवणिया हो ना काय तो. हा धरतीर मोळी कीधो मोळख्यावे तो खुणा ये मोळीर बंधन दकाळ छोडन बंधन कुणसो वे कुणसो पाणी देखन ताणी मेल दिनो मोळिया हा मुंडी काटना धडती पीवा पाणिया
हा ए वा भाई
तू पीवा धर कुण ना घोटो धर गोटा गोटे वाळो दे मान गुणा होती मोटो वाळे रोज राठवाणिया हवन काय. पाणी देखन ताणी मेल दिनो मोळी मुंडी काटन धडे ती पिऊ पाणी धड पाणी कू पिऊ पाणी कू पाणी पिन धड भडा होट चाली आवता आ मुंडी ना मोळी एक घार वाठाले गीता वामन गुण गावे गुण होती मोठो गामो गोटा गोटे वाळो जे मान गुण होती मोठो जो वाळे रोज राठवाणिया ओ ना गाय तो धड होटो आहे स्थानी मुंडी काटन मोळी मेल सांडवतो. मुळी मोळी आणि मुंडी एक घार वटाली घार वटा तो मुळी सगट मोळी सगट मुंडी सगट घारे सगट आग लागी आग
लागे.
अनु संत करके अर्थ खडे उंडे अर्थ करन चले गे करन
चले.
बारकी से बाई वरो भलो सीना पाती रे महादेवे ना वो वाली आरतिया. बारकी से बाई वरो भलो सीना पाती रे महादेवे ना वो वाली आरतिया. बारकी से बाई वरो भलो सीना पाती रे महादेवे ना वो वाली. बारकीस बाई वरो भलो सीन पती रे महादेवे नो वाली आरती. आवडी की बाई महादेव आकाशे आवडा ओपरे ना आरती ओवाळी आरती.
हावनी.
बारकी से बाई वरो भलो सीना पाती रे महादेवे ना ओवाळी. नानकी से बाई वरो भलो सीना पाती रे महादेवे ना ओवाळी. गोडे आवडी आओ बाई वेती दिया आया कदती मोटो छावरा पतिया अन पूजा करे ना छोरी कथऊ भरी रे महादेवे ना ओवाळी. बारकी से बाई वरो भलो सीना पाती रे महादेवे ना ओवाळी. गोडे आवडी बाई वेती ती आकाशे ती मोठो पती पूजा करेल छोरी कत उभरी कत धरती रे बाई भूतो खरना की थाटिया
वा.
ये दिवटी मातेला बारा खाते दिया अन वर माई नाकना की रुवे रावाती रे महादेवे ना ओवाळी.
बारकी से बाई वरो भलो सेनापती रे, महादेव रे ओवाळी। धरतीर ताटी करनाकी।
हा।
हो, ओर माई दिवटी कती दिलाई।
वा।
ओ दिवटीम तेल कती भरी।
हा।
ओर माई रुयेर भुमड़ा कती लाई। वात लगाई।
हा।
आणि भगवानेन आरती ओवाळी, आरती।
ओवाळे।
आजो, आजो रे दयाळू गड छोडा, आजो मारो भाया, भाया ओ बरमा। ए जायो एक तारे आए। आजो, आजो रवया गुट थोडा, आजो मारो भाया, भाया ओ बरमा। ए जायो एक तारे। आगे पाडा तू वेळा मत लगा रे हो। आजो सेवा भाया, भाया ओ बरमा। ए जायो एक तारे आए। गोपाल कृष्ण भगवान की ईश्वर सिंह भगवान की संत शिवचरण महाराज की
जय। जय। जय।